मनसे नाविक सेना युनियन कामोठे शहर कार्यालयाचे उद्घाटन अविनाश जाधव यांच्या हस्ते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष तथा नाविक सेना महाराष्ट्र अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या हस्ते कामोठे शहर कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विवेक रस्तोगी, IMF chairman, John Lalu, mass group of संचालक, तसेच नाविक सेना संदेश ठाकूर जिल्हाध्यक्ष, अदिती सोनार महिला पनवेल अध्यक्षा, स्वप्नील डिकून कार्याध्यक्ष व अन्य मान्यवर मनसे सैनिक यावेळेस सुनील गाडेकर यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मर्चंट नेव्ही शिपिंग क्षेत्रातील फसवणूक न्याय हक्क मिळावे यासाठी मनसे नाविक सेना शिपिंग युनियनच्या माध्यमातून कार्य व नियोजन करून अन्यायाविरुद्ध लढा देईल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त केला. प्रदेश उपाध्यक्ष सुनील गाडेकर यांनी महामानवांना अभिवादन करून लोककल्याणकारी उपक्रम राबवत अन्यायाच्या विरोधात संघर्ष लढा हा राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली व अविनाश जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करून पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न करू असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करत उपस्थित सर्वांचे मान्यवरांचे स्वागत, सन्मान व सत्कार करून आभार मानले.
इथे आमच्या नाविक सेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. मला असं वाटतं की आपल्या तरुणांना रोजगार मिळावा याच्यासाठी हा आमचा एक प्रयत्न आहे. अनेक शिपिंगवर जाणारी जी मुलं असतात त्यांच्यासाठी इथून रोजगाराची व्यवस्था करण्यात येईल. तसेच अनेक मुलांना इथनं बाहेर घेऊन नेलं जातं आणि त्यानंतर त्यांना तिकडे कोणी पाहत नाही आणि ती मुलं अडचणीत येतात. अशा सर्वच मुलांच्या पाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही खंबीर उभी राहील.
नक्कीच.
मनसेने मदत केलेली आहे आणि ज्या पद्धतीने आमची लोक ही जीवाची पर्वा न करता रस्त्यावर उतरलेली हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे ती सगळी लोक आमच्यासोबत उभी राहतील.
खूप सारे राईट्स आहेत ज्याच्यासाठी आम्ही भांडतोय. महाराष्ट्र नवनिर्माण नाविक सेना ही भांडते. नाविकांना, सीफेरर्सला, नाविकांना खूप त्रास आहे, फसवलं जातं आणि त्याच्यासाठी खूप सारे अथॉरिटीज आहेत जे कार्य करत नाही आहे. त्यांच्यासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही इथे भांडतो. त्यासाठी हा ऑफिस इथे उघडलेला आहे. हा कार्यालय पक्ष कार्यालय असो किंवा सीफेरर्सच्या नाविकांच्या न्याय हक्कासाठी असो, प्रश्न जिथे जनतेचा असतो, मार्ग तिथे मनसेचा असतो.